महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis शपथ घेणार आहेत. शपथविधीसाठी अवघे काही तास उरले असून दरम्यान devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये Eknath Shinde सहभागी होणार की नाही याबाबत अद्याप संभ्रम आहे. गेल्या 24 तासात devendra fadnavis एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी तीनदा वर्षा बंगल्यावर गेले. devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंच्या आजच्या भेटीची इनसाइड स्टोरी समोर आली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत काही मंत्र्यांचा शपथविधी देखील करा अशी आग्रही मागणी एकनाथ शिंदेंनी केल्याची माहिती समोर आली. मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात एकनाथ शिंदेंनी गृह खात्याची मागणी केली. ती मागणी पूर्ण केली तरच उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली जाईल अशी अटच एकनाथ शिंदेंनी घातली आहे. हा devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंच्या बैठकीतील सर्वात कळीचा मुद्दा आहे. शपथविधीच्या तोंडावर तब्बल पाऊण तास बंद दाराआड या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली. गृह खात्याबरोबरच शिवसेनेचे कोणकोणते नेते संभाव्य मंत्री असू शकतात, शिवसेनेच्या नेत्यांना कोणती खाती मिळणार या संदर्भात देखील चर्चा झाली. एकनाथ शिंदेंनी आपल्या सर्व मागण्या devendra fadnavis यांना सांगितल्या. तसंच सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे हे देखील फडणवीसांसमोर मांडले आहे. या सगळ्यात devendra fadnavis कोणतेही आश्वासन दिले नाही. या संदर्भात मला पक्षश्रेष्ठींशी बोलावे लागेल. दिल्लीशी बोलून त्यांनी होकार दिला तर आपण तुमच्या मागण्या पूर्ण करू असं सांगितलं. devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असले तरी त्यांनी काही खाती स्वतःकडे ठेवून घ्यायची आहेत. गृह खाते हे devendra fadnavis 2014 ते 2019 या काळात होते. तसेच 2022 ते 2024 सालापर्यंत गृहमंत्री म्हणून काम पाहिले. त्यामुळे आता शिंदेंसाठी devendra fadnavis हे खाते सोडणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आज रात्रीपर्यंत हे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.